गाडी पडली तशी ते सगळेजण आजी त्यांच्या अंगावर येऊन गेले सगळे असं वजनमध्ये. हा, मग आजी सगळे सगळे खाली दाबले गेले, इकडच्या साईडचे सगळे खाली दाबले गेले, त्यांना जास्त लागलेलं आहे ना मग.
भीषण अपघात, बस उलटली, विद्यार्थी जखमी, खड्ड्यांमुळे अपघात, अनेक प्रवासी जखमी. चिनोदा प्रतापपूर मार्गावर बस घसरली, रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघात. नंदुरबार जिल्ह्यातील ग्रामीण रस्त्यांची प्रचंड चाळण झाली असून याचा थेट परिणाम ग्रामीण भागातील ग्रामस्थांना सहन करावा लागत आहे. तळोदा तालुक्यातील चिनोदा प्रतापपूर मार्गावर आज संध्याकाळी छोट्या पुलाजवळ खड्ड्यांमुळे भरलेल्या बसचा अपघात झाला. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे बस घसरून पुलाजवळ अपघात झालाय. या घटनेत विद्यार्थी आणि काही ज्येष्ठ नागरिक जखमी झाले असून त्यांना तातडीने तळोदा उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आलंय. अपघात घडताच राणीपूर, प्रतापपूर, चिनोदा, नवागाव येथील स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी तात्काळ बचाव कार्य सुरू करून जखमींना बाहेर काढलंय. मिळेल त्या वाहनांची मदत घेऊन जखमींना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात रवाना करण्यात आलंय. Bureau report, Navapur Express News, Taloda.